पडद्यावर आपल्या अभिनयाने सगळ्यांना हसवणारा अभिनेता गोविंदा पायात बंदुकीची गोळी लागल्यामुळे रुग्णालयात दाखल झालाय. स्वतःचीच बंदूक कपाटात ठेवताना चुकून गोळी लागल्यामुळे गोविंदा जखमी झाला. सुदैवाने त्याची प्रकृती आता स्थिर असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. सर्वांना खळखळून हसवणाऱ्या गोविंदाच्या आयुष्यातील दुःख कमी नाहीये. गेल्या काही वर्षात कुटुंबातील अकरा जणांचा मृत्यू डोळ्यांनी बघितल्याचं गोविंदाने एका मुलाखतीत सांगितलं होतं. हा काय किस्सा आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. पत्नी सुनीता, मुलगी टीना आणि मुलगा यशवर्धन आहुजा असा गोविंदाचा परिवार आहे. पण एकेकाळी गोविंदाचं मोठं कुटुंब होतं, सगळे एकत्र राहायचे. मात्र नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. गोविंदाने एक दोन नव्हे तर कुटुंबातील अकरा जणांना गमावलंय. यात गोविंदाच्या मुलीचाही समावेश आहे. गोविंदाच्या वडिलांचं नाव अरुण कुमार आहुजा होतं. त्यांच्या आईचं नाव निर्मला देवी होतं. गोविंदाला तीन बहिणी आहेत, त्यापैकी दोन बहिणींचा मृत्यू झालाय. गोविंदाने एका मुलाखतीत सांगितल्यानुसार त्याने कुटुंबातील अकरा सदस्यांना गमावलंय. गोविंदाची पत्नी सुनीता आहुजा यांच्या सांगितल्यानुसार त्यांच्या मुलीचा फुफ्फुसाची वाढ न झाल्याने मृत्यू झाला होता. तेव्हा ती अवघ्या चार महिन्यांची होती. गोविंदाची मोठी बहीण पुष्पा यांचं दोन हजार अकरा साली निधन झालं. त्या भोजपुरी अभिनेत्री होत्या. दुसरी बहीण पद्मा यांचंही निधन झालं होतं. विनोदी अभिनेता कृष्णा अभिषेक आणि अभिनेत्री आरती सिंग ही पद्मा यांचीच अपत्य आहे. मुलीला जन्म दिल्यानंतर पद्मा यांचं निधन होईल अशी भविष्यवाणी गोविंदाची आई निर्मला देवी यांनी केल्याचं सांगितलं जातं. त्यांची भविष्यवाणी खरी ठरली आणि आरतीच्या जन्मानंतर पद्माचा मृत्यू झाला. गोविंदाचे भाऊजी आणि अभिनेता कृष्णा अभिषेकचे वडील आत्मप्रकाश यांचं कॅन्सरमुळे निधन झालं. तर तिसरी बहीण कामिनी खन्ना यांचे पती प्रवीण खन्ना यांचंही निधन झालं. दोन हजार पंधरा मध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं होतं. तर ही आहे गोविंदाची कहाणी. सर्वांना खळखळून हसवणारा गोविंदा लवकरच बरा हो आणि आपण सर्वच त्यासाठी प्रार्थना करणार आहोत. धन्यवाद.